नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? <coughs> तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज मूड एवढा ठीक नाही आणि गळा पण बसलाय. बसले देवाच्या दर्शनाला जायचं आहे बाप्पाच्या, आणि त्याच्या आधी काय तुम्हाला सांगते. आणि साडी ठेवली आहे काढून घालायचे, आणि तुमची खूप सर्वांची इच्छा होती मला साडीवर बघायची नाही, आवाज पण निघेना. तर पाऊस पण पडतोय ना इकडं, त्यामुळे. तर तुम्हाला सांगते मी, सर्वांची इच्छा आहे ना ती पूर्ण तर केली. आणि इंस्टाग्रामवर पण मेसेज येतात, ताई तुला साडी खूप छान दिसते. साडी तर सर्वांना छान दिसते, ते तर आहे. आणि तुमची खूप दिवसाची इच्छा होती, सारखे बोलायचा, तर मी साडी घातलीच नव्हती. दुसरी गोष्ट, मला व्हॉट्सअपला पण जयूला खुश बघून, म्हणजे माझी मीना मावशी तुम्हाला माहीतच आहे, भेटायला आल्या होत्या उमरजला गेली तेव्हा सासरी. तर त्या मावशी आहे ना, त्यांनी तर माझ्यासाठी मी जेव्हा आजारी होती त्यावेळी तर नवस पण केले माझ्यासाठी देवाला. काय नवस केले हे मला सांगितलं नाही, बस माझी लेक ठीक व्हावी म्हणून त्यांच्या मनाला काय मनाने त्यांनी नवस काय केलं हे मला माहीत नाही, ठीक आहे. तर नवस केलं एवढं मला कळालं आहे माझ्याबद्दल हॉस्पिटलमध्ये असताना. आणि दुसरी गोष्ट, त्यांनीच मेसेज केला आहे, जयू तुला आनंद बघून खूप बरं वाटतंय. तर मनापासून धन्यवाद मावशी तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, कमेंट पण खूप आहेत छान छान, पहिल्यापासून तर आहेत, पण साडीबद्दल बोलते. तर मी कधीतरी घालते साडी, उंचीच्या प्रमाणाने खरंच माझी उंच, मी ब्लाऊज खूप डीप घालते, हे नॉर्मल आहेत म्हणून कधी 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 राजश्रीला शिकवताना ती शिवलेले राजश्रीने कधी छोटे शिवले, कधी पुढचा गळा म्हणा मागचा गळा, पण मी खूप डीप घालते. माझा सिंपलच गळा असतो ब्लाऊजचा, पण खूप मोठे असतात गळे. पण मी आता तरी पण राजश्रीनं शिवलेत लहान, कधीतरी घालते, पण माझ्या मिस्टरांना पण खूप आवडतं खरंच, ठीक आहे, त्यांना पण खूप आवडतं. जयू डीप गळा घाल अशी म्हणते. तर ते कधी मी कपडे कसले घालते काय घालते त्यांना काय नसतं, तू कुठलेही घाल, तू कशी आहेस मला माहीत आहे, माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. ते कधी त्याचं मन म्हणजे मी त्यांचं मन कधी दुखवणार नाही हे सर्व माहीत आहे त्यांना, म्हणून ते मला कधी रोकटोक नाही. लग्न झाल्यावर आमचं 2-3 वर्ष, 2-3 वर्ष नाही, त्यांनी फक्त मला 15 दिवस मथुरेला आणलेलं, त्यातच मला म्हणजे त्यांनी समजून माझ्यात घेतलेलं, ही कशी मुलगी आहे कशी आहे नाही, फिरायला आणलेलं मला फिरवायला त्यावेळी. मग तेव्हापासून माझ्यावर खूप विश्वास आहे. तर ते त्यांच्या पण मनाच्या मी पुढं जात नाही. पण आज माझं मन खूप दुःख आहे.
काहीतरी अशा गोष्टी असतात, आहे का नाही? तर आज गप झोपून होती. खूप म्हणजे खूप मस्त अस्वस्थ, वेगवेगळंच बेकार वाटतंय मला. तर चला, देवात जायचं आहे दर्शनाला. अजीबसं वाटतंय. काय गोष्टी आहेत तशा सांगेन कधी वेळ पडली तर, ठीक आहे. तर चला, अशा तुम्ही लाड प्रेम आशीर्वाद देत राहा माझ्या, मला, परिवाराला माझ्या. तर मी आता रेडी होते. 6:30 वाजलेत, बघू शकता मागं घड्याळ आहे. रेडी होते, 7ला निघायचं आहे. गाईला पण कपडे घालते. आणि आता सोनूचे पेपर आहेत, पिलूचे पण पेपर चालू आहेत. तर ताई लोक खूप आहेत इथं, खूप ओळखी झालेत. मी एन्जॉय कधी नाही केलेलं असं, पण आता हळूहळू तुमच्यामुळं निघालेली, तुमच्यामुळं मी रोज साडी घालायला लागली. मी कधी घालत नव्हती, आहे का नाही? चला, आता दर्शन घ्यायला जाते म्हणून साडी घालते आणि रेडी होऊन येते. तुम्हाला काय गोष्ट सांगायची पण थोडंसं टाईम द्या मला, तेव्हा सांगेन, ठीक आहे. रेडी होऊन सांगते तुम्हाला. घातली साडी मी कुठली घातली दाखवते. आणि तुम्ही मला आजपर्यंत वेणीत बघितली आहे का? वेणी घालून वेणीमध्ये कधीच बघितलेलं नाही ना. तर वेणी ही साडी आहे. आज पिलू म्हणते, "मम्मी, आप तो नानी जैसे लग रहे हो." तर ही साडी आहे माझी. वेणी आता कशी केली आहे मी. आणि ही साडी आहे, हे पण साडी आपली राजश्री असतानाच घेतलेली 2015मध्ये. त्यावेळी कधी घातलेलीच नाही, ठीक आहे. तुम्हाला आता वाटत असेल वन साईड अशी घालावी साडी अशी ना, तर मी कधी घालत नाही अशी, मला आवडत नाही. तर अशी घालते. पहिली माझी वेणी बघून घ्या. वेणीवर मला मी वेणी लय जाड, माझी लय मोठी वेणी व्हायची. आता वेणीच वेणी जाऊन वेणवा झालंय. तर काय नाही, पिलू ले क्या. तर सेम मी मला म्हणते पिलू, "मम्मी, आप तो नानी जैसे लग रहे हो." तर मी म्हणलं ठीक आहे, आज काय नाही, मूड माझा ठीक नाही. ठीक आहे, स्प्रे दे दे.
हाँ, मैं भी
मंगळसूत्र मौसी को लिया था मैंने. तर राजश्रीला घेऊन गेली होती.
ढक्कन तो दिखा दे ऊपर का.
दाखवते.
ढक्कन है ऊपर का.
तर राजश्रीला
ऐसे लगाते हैं.
तर बघा पिलू, ह्याच्यात पण संपले आपल्या राजश्रीचं. हे बघा, दे दे क्या तू वापस तो.
मुझे खुशबू ही नहीं आ रही मेरे तो.
तो है नहीं इसमें कुछ बचा ही नहीं, थोडंच राहिले.
अब खुशबू आई.
लय चांगलं ताई म्हणली, तर मला म्हटली, "ताई, तू घेऊन या." ट्रॉली भरून सगळं घेऊन गेली.
आणि राजेश्री आज गावीला आणि आता नाही, बारिश आहे. इधर आ, इधर आ. ड्रेस घातला होता तिला, नेव्ही ब्लू टी शर्ट आणि तिला धोती.
कोई बात नहीं, मैंने मना कर
परत काढलं, पप्पानी पण बाहेर जाऊन बघितलं, लेकीला पाण्यात भिजवल म्हणून. म्हणले जयू त्याला घेऊन जाऊ नको गाईला. तर मी म्हटलं ठीक आहे, मी एकटी जाऊन येते आरतीला. सोनू पिलूचा अभ्यास आहे. सोनू क्यों बैठा है बता मुझे.
मुझे जाना पड़ेगा मम्मा, मुझे जाना पड़ेगा, मुझे जाना पड़ेगा गणपति मोला पर।
मैं हाँ ए?
गणपति हाँ।
गणपति मोरिया पर ले जाना पड़ेगा. वो तो ले जाएंगे ना तेरे को, कैसे ले जाएंगे तेरे को?
ऐसे पैरों से।
तर जयूची वेणी खूप मोठी असायची, ठीक आहे. वेणीवर पाहिली ना,
खुद कैसे बना लेती मम्मी ये?
बना लेते बेटा ऐसे.
मुझे तो नहीं आता खुद।
सोनू म्हणतोय कितनी बडी चोटी है. बाबा तू चोटी बघितलं नव्हतं, इतकी जाड सुळसुळीत खूप सुंदर केस होती.
कितनी बड़ी चोटी है।
आणि जेव्हापासून ना सोनू चुप, जेव्हापासून ना इकडं आले नाही लग्न आ?
बिल्कुल सोना की तरह. तुम्हारे तुम्हारे अच्छे बाल है ना?
हाँ, अच्छे बाल है।
सुंदर बाल है ना?
नहीं, मेरे गंदा बाल है।
ये मंगलसूत्र लंबा है क्या? इससे लंबा चाहिए होता है इतना तो.
तुम्हारे गंदे बाल है, देखो।
तर चला मी पूर्ण एक साडी एक बार दाखवते वेणीवर गेले, कारण
देखो लंबा है।
अब वो ठीक
परत
ढक्कन भी दे दो।
करके दो। मैं देता हूँ
वो तो हो रहा।
हा?
इसको।
हा. माझी गळ पडत नाही. राजश्रीनं शिवलेला ब्लाऊज आहे, तुम्हाला सांगते.
ठीक हो गए।
ऐसे।
ही साडी आहे.
जाना
माझी चप्पल काढलेली आहे घालायला आता.
ओ।
ही अशी आहे कलर. तिसू गप तो बेटा करना, गिर जाएगी तो मैं कहाँ चली जाऊँ? पूर्वी गप्प शांतच बसत नाही गाई. जा भी तू उधर जा. तरी
चलो पर हम डांस करेंगे।
थांबा, बघा बघा डान्स कसं करते. हां, तर अशी आहे बघा. हां, माझी वेणी पण
मस्ती मस्ती दे दे मुझे।
बघा, ठीक आहे. वेणी माझी अशी आहे साडी. तर काय नाही, आता इथून पुढं थोडं थोडं शिकले, आता इथून पुढं आपण घालू, आहे का नाही? कसं बघतोय सोनू, जा बेटा.
स्पाई।
तर आहे ना, वेणीवर पण दाखवली ना, ठीक आहे.
चलो बार हम गाना सुनेंगे।
कुठलं वेणी चांगली दिसती का बुचडा चांगला दिसतो का आंबोडा बोलते बुचडा बोलते उसको, ऊपर वाला मम्मी टांग के नहीं रखती हमेशा वो.
मुझे अरे ऐसे ऐसे ऊपर नहीं बांधती मैं।
तर कुठलं चांगलं वाटतंय तुमच्या जयूला ते नक्की सांगा, ठीक आहे. तर छाव्या चला दर्शन घेऊन येऊ. तर आम्ही आरती झाली आमची, प्रसाद घेतलाय काय आणि आम्ही बाहेर त्या ताई तिकडं उभा राहिले. सगळे खूप आहेत माणसं इकडं तिकडं, हे बघू शकता तुम्ही.
आता ग्रुप फोटो चाललाय कृष्णांचा आहे ना. तर बाप्पाचं दर्शन घ्या. ती दादा तिथे तिथं आहेत, उभा राहिले ते, बोला त्यांना. ते बाप्पाचं दर्शन घेतलंय, चला. त्याचं बाप्पाचं दर्शन घ्या. किती छान सजवले बघा बाप्पांना. तर पाण्यात भिजली आली बरं का, बघू शकता. माझी राजा झोपलाय, प्रसाद घेऊन आले. पिलूला काय भेटलंय ती पण बघा.
मम्मी, आपने नहीं दिखाया?
नहीं दिखाया अभी, तुम अपना एक व्हिडिओ बना लेना. गाई झोपली बरं का, गाई झोपली, खूप वाईट वाटतंय. पाऊस झालाय ना. छत्री बघा इथं, तुम्हाला वाटत छत्री आहे का नाही? तर चला, आणि पिलू खूप ही आहे. प्रसाद दिखा द्यायला थोडासा.
ऐसी दो प्लेटें थे.
हां, गायूला एक आणलंय आणि म्हणजे आज प्रसाद भेटलाय.
दादू ने खाली.
ती म्हणले होते प्रसाद घेऊन जावा. तर मी आज आरती झाली तर 10-15 मिनटात लगेचच 20 मिनटात लगेच माघारी फिरली, कारण का माझी तब्येत गर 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 फिरायला लागली, डोकं आणि दुखायला लागले थोडंसं, डोळ्यावरनं पण कळत असेल तब्येत ठीक वाटेना. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
अच्छा, तो आप.